श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी जुळून आलेल्या त्रिवेणी योगावर शिवमुठ व्हायला विसरू नका. चला तर बघूया शेवटच्या श्रावण सोमवारी शिवमुठ कोणती व्हावी. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. दोन सप्टेंबर रोजी श्रावण मासाची अखेर अर्थात श्रावण अमावस्या आहे. ती सोमवारी असल्यामुळे सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाईल. श्रावण मास महादेवाचा, त्यात सोमवारही महादेवाचा आशीर्वाद पुरेपूर लाभणार असणार आहे, कारण श्रावणाची सुरुवातही सोमवारी झाली आणि श्रावण संपणार देखील सोमवारीच आहे. त्यामुळे सोमवारी श्रावण अमावस्या असल्यामुळे या दिवशी काय काय करायचे हे देखील आपण बघूया. त्याचबरोबर शिवमुठ कोणती व्हावी सर्व माहिती घेऊयात. श्रावण सोमवारी आपण शिवमुठ वाहतो. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणेच लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्याच्या जीवनाचा आदर्श म्हणून बघतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पूजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे, त्यासाठी गौरीहार पूजला जातो. त्याचप्रमाणे श्रावण सोमवारी शिवमुठ वाहिली जाते. आधी चार शिवमुठी त्या त्या सोमवारी वाहून झाल्या असतील नसतील तरीही शेवटच्या सोमवारी शिवमुठ चुकवू नका. त्यात मूठभर सातू अर्पण करायचे आहे. म्हणजे यावेळेस पाचव्या सोमवारी शिवमुठ सातू आहे. ओट्स, गहू, राई आणि तांदूळ यासारखी धान्ये आपल्या आहारात महत्त्वाची भूमिका बजावतात, कारण संपूर्ण धान्यामध्ये भरपूर पोषक असते. यामध्ये प्रथिने, फायबर्स व जीवनसत्वे, लोह, जस्त यासारख्या खनिजांचा समावेश असतो. यापैकी एक धान्य आहे बार्ले. सातू हे धान्य साधे धान्य आहे जे आपल्यापैकी बहुतेकांच्या स्वयंपाकात असते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पूजाविधी काय आहे थोडक्यात बघूयात. सायंकाळी सूर्यास्तानंतर शुचिर्भूत होऊन देवापाशी दिवा लावावा, उदबत्ती ओवाळावी, महादेवाची आरती म्हणावी. त्यानंतर कापूर आरती घरभर फिरवावी. त्यानंतर महादेवाला पांढरे फूल, बेल व्हावे. तसेच आकाशाकडे बघून चंद्राला स्मरून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फूल अर्पण करावे. ही छोटीशी पूजा झाली की पुढील दोन स्तोत्रांचे मनोभावे पठण करावे. या दोन स्तोत्रांमुळे महादेवाची आणि चंद्राची कृपा लाभून आपल्या आयुष्यात अडकलेल्या कोणत्याही कामांना गती मिळू शकते आणि अडचणीवर मात करण्यासाठी नवीन मार्ग सापडतात असा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय करू शकता. अडचणीत असाल तर हे तोडगा नक्की करून बघा. वेदांमध्ये भगवान शिव आणि चंद्रदेव यांना समर्पित दोन स्तोत्रांचा उल्लेख केला आहे. स्तोत्रांच्या शुभ उच्चारामुळे व्यक्तीला विशेष लाभ होतो आणि जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. ते स्तोत्र आहेत शिवाष्टकम स्तोत्र आणि चंद्रस्तोत्र. हे दोन्ही स्तोत्र तुम्हाला मोबाईलवर मिळून जातील, तुम्ही त्यामध्ये वाचू किंवा ऐकू शकता. पाचवा सोमवार हा सोमवती अमावस्येच्या दिवशी आल्याने हा उपवास करायचा का असा संभ्रम प्रत्येक भक्तांच्या मनामध्ये आहे. तर बघूयात काय आहे पुढे.
मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी दोन सप्टेंबर पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटाला सुरू होईल. तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबर सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचे व्रत उपवास करायचा का नाही ते आपण बघूयात. श्रावण सोमवारचं व्रत म्हणजे उपवास या दिवशी धरायचा आहे. पाच सोमवार हा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आला असल्यामुळे दुस दोन सप्टेंबर रोजी श्रावण सोमवारी शिवमुठ सातू आहे आणि हा देखील आपला उपवास करायचा आहे. शेवटचा सोमवार श्रावणातील शेवटचा सोमवार असल्यामुळे या दिवशी श्रावण महिना समाप्त होत आहे, कारण या दिवशी सोमवती अमावस्या येत आहे आणि त्यानंतर सुरू होईल भाद्रपद महिना. तर श्रावण महिना संपायच्या आधी शेवटच्या सोमवारी तुम्ही महादेवाला रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक केल्याने सर्व सुख प्राप्त होते. रुद्राभिषेक म्हणजे भगवान रुद्रांचा अभिषेक, म्हणजेच मंत्राने शिवलिंगावर अभिषेक. श्रावणामध्ये भोलेनाथाचा रुद्राभिषेक करता येत नसेल तर श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी रुद्राभिषेक करून भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्याची संधी आहे. सोमवारी शिवाचा रुद्राभिषेक केल्याने सर्व रोग नष्ट होतात आणि ग्रहदोषापासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, जास्तीत जास्त महादेवाची सेवा करू शकता, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करू शकता. या प्रकारे सेवा केल्याने नक्कीच तुम्हाला लाभ मिळेल. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.